नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत ज्यांनाही लाभार्थींना घर मिळालेले होते, ज्यांचे नावे आलेले होते, त्यांना आता हप्ते मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांचेही नावे आलेले होते त्यांनी ग्रामपंचायतमध्ये बोलवणं येईल किंवा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म तुमच्याकडून भरून घेतलं जाईल. हे फॉर्म भरून घेतल्यानंतर लगेच तुम्हाला त्याच दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी तुमच्या अकाउंटवरती डी बी टी मार्फत तुमचे पैसे हे जमा होतील. हे घरकुलसाठी लागणारे पैसे किती हप्त्यामध्ये तुम्हाला जमा होणार आहेत आणि कोणत्या हप्त्यामध्ये किती रक्कम जमा होणार आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती भेटत राहतील मित्रांनो. तर महाराष्ट्र शासन ग्रामविकास पंचायत राज्य विभाग यांच्याकडून अशा प्रकारचा फॉर्म तुम्हाला दिला जातो, तुमच्याकडून भरून घेतला जातो आणि ग्रामपंचायतीतील असलेले ग्रामसेवक आणि मेंबर्स हे तुमच्यासोबत फोटो काढून तुमचं हे फॉर्म भरून घेऊन तुमचे पैसे हे जमा केले जातात. तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा आहे दोनचं मंजुरी आदेश आहे. तुमचे नाव आल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतीकडे आधार कार्ड आणि बँक पासबुक दिला असेल, त्यावेळेस तुमचं रजिस्टर केलेलं असेल तो मंजुरी क्रमांक या ठिकाणी लिहिलं जाईल. लाभार्थ्याचे संपूर्ण नाव या ठिकाणी लिहिलं जाईल. ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार आणि ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून कळविण्यात आनंद होत आहे की आपणास प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल मंजुरी देण्यात येत आहे. आपणास मंजूर केलेल्या घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी घरकुल बांधकामाच्या टप्प्यानिहाय खालीलप्रमाणे हे चार भागामध्ये तुम्हाला घरकुलासाठी पैसे दिले जातात. एक लाख वीस हजार एवढे अनुदान तुम्हाला घर बांधण्यासाठी डायरेक्ट डी बी टी मार्फत तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा केले जातात. याच्यामध्ये वाढ देखील केलेली आहे मित्रांनो या रकमेमध्ये. तर हे हप्ते चार टप्प्यामध्ये तुम्हाला दिलं जाणार आहे. pahila hapta आहे मंजुरीसाठी असणार आहे, पंधरा हजार रुपयाचा हप्ता देईल. हा फॉर्म भरल्यानंतर लगेच तुमच्या अकाउंटवरती पंधरा हजार रुपये जमा होईल. एका व्यक्तीचं भरलेलं देखील मी तुम्हाला एस एम एस पुढे दाखवतो, त्यांच्या अकाउंटवरती लगेच हे पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर दुसरा हप्ता असणार आहे जोता पातळी, म्हणजे थोडंसं जमीन लेवल तुम्ही बांधकाम केल्यानंतर त्याच्यानंतर एक फोटो काढला जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला सत्तर हजाराचा हे अनुदान मिळेल. त्यानंतर तिसरा हप्ता असेल छज्जा पातळी लेवल बांधकाम झाल्यानंतर तीस हजार रुपये मिळेल आणि चौथा पूर्ण घरकुल झाल्यानंतर पाच हजार, असे एकूण तुम्हाला घरकुलसाठी एक लाख वीस हजार एवढी रक्कम दिली जाईल. मगारांग ग्राहक आयोग अंतर्गत म्हणजेच याच्या अंतर्गत तुम्हाला या घरकुल बांधकामासाठी जो खर्च आलेला आहे कामगार मजुरी म्हणून तुम्हाला सव्वीस हजार सातशे तीस रुपये एवढं हे दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तुम्हाला बाथरूम म्हणजे शौचालय बांधण्यासाठी हे बारा हजार हे वेगळे मिळणार आहेत. असे एकूण घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार आणि कामगार मजुरी म्हणून सव्वीस हजार सातशे तीस आणि शौचालयासाठी बारा हजार असे एकूण अनुदान तुम्हाला एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस रुपये एवढे रक्कम तुम्हाला तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये डीबीटी मार्फत जमा होणार आहे मित्रांनो. तर हे घरकुलाचे बांधकाम किमान पंचवीस चौरस मीटरच्या टेक क्षेत्रफळामध्ये विहित वेळेत घरकुल पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे पंचवीस चौरस फीटामध्ये तुम्हाला घर बांधून घ्यायचं आहे. घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर सदर घरकुलांची नोंद ग्रामपंचायतकडे तुम नोंद करायची आहे ग्रामपंचायतमध्ये. याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला माहिती हवं असेल तर ग्रामपंचायत, ग्रामपंचायत अधिकारी असेल, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता अथवा राज्यस्तरावरील हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्ही संपर्क साधून माहिती मिळवू शकता मित्रांनो. तर हे पहा, प्रिय जे तुमचं नाव असेल लाभार्थ्याचं ते नाव असेल, रजिस्टर केलेलं तुमचा I D number असेल. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत मंजूर घरकुलासाठी pahila hapta पंधरा हजार रुपये हे आपल्या बँक खात्यात महाराष्ट्र शासनामार्फत वितरित करण्यात आलेले आहेत. नवीन घरासाठी शुभेच्छा. अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरवरती असा मेसेज येईल मित्रांनो. हा pahila hapta असणार आहे. अशा प्रकारचे तुमचे चार हप्ते हे चार मेसेजद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला होता मित्रांनो. जर आतापर्यंत तुम्ही रजिस्टर केला नसेल, तुमचे नाव आलं असेल तर लवकरात लवकर तुम्ही रजिस्टर करून घ्या आणि तुमचं हे फॉर्म देखील भरून घ्या. लवकर तुमचे घरकुलाचे पैसे जमा होतील मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. लाईक केला असेल तर लाईक करा आणि इतरही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.